बघता बघता मुलांचं वर्ष संपतं आणि पुढचं वर्ष, पुढची इयत्ता कधी येते कळतच नाही. पण या सगळ्या प्रवासामध्ये जेव्हा आपलं मूल पुढच्या इयत्तेत जाणार असतं, उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपून पुन्हा शाळा सुरू होणार असते, तेव्हा पालकांची एक धावपळ गडबड चाललेली असते की यावर्षी शाळेत घालताना मुलांच्यासाठी काय काय तयारी करावी. आणि या सगळ्या तयारीत काही गोष्टी अशा असतात की ज्या खरंच नजरेतून सुटून जातात आणि ज्या खरंच वर्षभर अगदी शाळेत गेल्याबरोबर मुलांच्यासाठी खूप गरजेच्या असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा काही गोष्टी जाणून घेऊया की ज्या पालकांची मुलं आता शाळेत जाणार असतील, मग ती अगदी बालवाडीपासून ते अगदी शालेय वयामध्ये कोणत्याही वर्गात जाणार असतील, तर या सगळ्या पालकांनी या गोष्टींकडे लक्ष देणं अगदी खूप गरजेचं आहे. यापैकी ज्या पालकांची मुलं अगदीच मोठ्या वर्गात असतील त्यांच्यासाठी हा प्रश्न येणार नाही, पण हा ते पालक हा व्हिडिओ अशा पालकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवू शकतील. नमस्कार, आपल्या डिव्हाइन टच या यूट्यूब चॅनलमध्ये आजच्या व्हिडिओत मी Vinaya Kulkarni आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपल्या या चॅनलवरती आपण नेहमीच parenting, social, motivational, story telling, आयुष्याच्या प्रत्येक क्षणाशी निगडीत असे व्हिडिओ पोस्ट करत असतो. आपण जर अजूनपर्यंत हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अर्थात हा व्हिडिओ पाहून नक्की करा. आणि हो, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी एक खूप महत्त्वाची अशी टिप मी पालकांसाठी सांगणार आहे की जी करणं प्रत्येक पालकासाठी खरंच गरजेचं आहे. चला तर मग असे काही मुद्दे जे मी तुमच्यासाठी खरंच लिहून घेतलेत, कारण त्यातला एखादा मुद्दा विसरू नये म्हणून. तर शाळा सुरू होताना सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी ज्या शाळेला ॲडमिशन घेताना लागतात आणि शिवाय शाळा सुरू झाल्यावर एक पहिल्या 15 दिवसांमध्येच पालकांना या गोष्टींची धावाधाव करायला लागू शकते, म्हणून या गोष्टी आवर्जून लक्षात घ्या. ज्या पालकांनी आपल्या मुलांचे आधार कार्ड्स काढलेले नसतील तर त्यांनी ताबडतोब, आता बराच दिवस अजून वेळ आहे, एक 20-22 दिवस तरी शाळा सुरू व्हायला वेळ आहे, तर या काळात आपल्या मुलांचे आधार कार्ड जरूर काढा. कारण शाळा सुरू होताना शाळेच्या रजिस्टरला आधार कार्डची नोंद लागते. शाळेतल्या बऱ्याचशा गोष्टी क्लिअर करण्यासाठी आता बरेचसे व्यवहार ऑनलाईन होतात, तर या ऑनलाईन मुलाच्या रजिस्ट्रेशनसाठी वेगवेगळ्या गोष्टींसाठी आधार कार्ड हे असावंच लागतं आणि ते आधार कार्ड नसेल तर शाळेला सुद्धा खूप अडचणी येतात आणि त्यानिमित्त मग वारंवार पालकांना आधार कार्डची मागणी केली जाते आणि तेव्हा अर्थात पालक कामामध्ये बिझी असतात. तेव्हा आता हा वेळ आहे, तर या वेळेत नक्की नक्की मुलांचं आधार कार्ड काढून घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांचे आयडेंटिटी साईजचे फोटो काढून ठेवा. शाळा सुरू झाल्यानंतर शाळेत जे काही रजिस्टर असतं त्या रजिस्टरला, संचयी नोंद पुस्तिकेला लावण्यासाठी मुलांचे फोटो लागतात.
थोडेच दिवसात स्कॉलरशिपचे फॉर्म भरायला येतात, तर या स्कॉलरशिपच्या फॉर्मला सुद्धा मुलांचे आयडेंटिटी साईजचे फोटो लागतात. बऱ्याच शाळांमध्ये आधार कार्ड, मुलांचं बँक पासबुक, फोटो एकत्रच दाखल्याबरोबरच घेतले जातात. त्यामुळे अचानक मुलांची आणि तुमची धावाधाव होऊ नये म्हणून आवर्जून मुलांचे आयडेंटिटी साईजचे फोटो काढून ठेवा. पुढची गोष्ट म्हणजे मुलांचं नॅशनलाइज बँकेमध्ये किंवा म्हणजेच राष्ट्रीयकृत बँकेमध्ये बँकेचं अकाउंट काढून ठेवा. हल्ली आता मुलांचे सुद्धा अकाउंट झिरो बॅलन्सवरती निघतात. तर हे जे झिरो बॅलन्सचे जे अकाउंट आहेत, हे अकाउंट नंबर शाळेत मुलांना आवर्जून लागतात. आपलं मूल जेव्हा शिष्यवृत्ती परीक्षेला बसतं, त्यामध्ये ते पात्र ठरतं, तेव्हा त्याची शिष्यवृत्ती कोणत्या अकाउंटवर जमा करायची यासाठी हे अकाउंट्स काढणं खूप गरजेचं आहे. मग पालकांचे वारंवार फोन येतात की गावातल्या बँकेत काढू का, लोकल बँकेत काढू का? तर लोकल बँकेत काढणं हा तुमच्या मर्जीचा प्रश्न आहे, पण शाळेच्या रेकॉर्डसाठी नॅशनलाइज अर्थात राष्ट्रीयकृत शासकीय ज्या बँका आहेत त्या बँकांमध्ये आजच आपल्या मुलाचं सेपरेट असं खातं नक्की काढून घ्या. आता सुट्टीत मुलं आपला बराचसा वेळ कार्टून बघण्यात किंवा वेगवेगळ्या गोष्टी बघण्यात, मोबाईलवरच्या गेम खेळण्यात घालवत असतात. तर याच वेळेचा थोडासा सदुपयोग करून तुम्ही तुमच्या मुलांकडून स्वतःचं नाव, स्वतःचा पत्ता, आईवडिलांचे फोन नंबर्स, जवळच्या अगदी जबाबदार अशा किंवा जिव्हाळ्याच्या अशा दोन स्नेहांकितांचे फोन नंबर अर्थात दोन शेजाऱ्यांचे फोन नंबर, दोन मित्रमैत्रिणींचे फोन नंबर आवर्जून मुलांना पाठ करायला सांगा. आणि तुम्ही मुलांना ज्या वह्या घेणार असाल तर त्या वह्यांमध्ये प्रत्येक वहीच्या पहिल्या पानावर मुलांचं नाव, त्यांचा पत्ता, आई-वडिलांचं पूर्ण नाव, आई-वडिलांचे फोन नंबर, दोन शेजाऱ्यांचे फोन नंबर, दोन मित्रमैत्रिणींचे फोन नंबर. आपलं मूल जर बसनी जाणार असेल, म्हणजे स्कूल बसनी जर जाणार असेल तर त्या स्कूल बसशी संबंधित ड्रायव्हरचा वगैरे फोन नंबर लिहून घ्या. आपलं मूल जर रिक्षाने जाणार असेल तर रिक्षावाल्या काकांचा फोन नंबर त्या वहीवरती लिहिलेला असावा. शाळेच्या मुख्याध्यापकांचा, शाळेत जे कोणी वर्गशिक्षक असतील त्यांच्या फोन नंबर लिहिण्यासाठी जागा रिकामी ठेवा आणि शाळा सुरू झाल्यानंतर अर्थात तिथं या गोष्टी पटकन फिल करा. या गोष्टींचा मुलांना खूप उपयोग होतो. बऱ्याचदा आम्ही असं बघतो की शाळेत आलेल्या अगदी पाचवीच्या वर्गातल्या मुलाला स्वतःच्या आईवडिलांचा फोन नंबर पाठ नसतो. तर हा फोन नंबर आपल्या मुलाला पाठ असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं ही गोष्ट नक्की करा. पुढची गोष्ट म्हणजे बऱ्याच शाळांमध्ये शाळा सुरू झाल्यानंतर वर्ग शिक्षक, विषय शिक्षक कोणत्या वह्या आणायच्या, किती आणायच्या हे सांगतात. पण जनरली जर तुम्हाला त्यावेळेला वह्या घ्यायला वेळ होणार नसेल तर तुमच्यासाठी माहिती म्हणून प्रत्येक विषयासाठी एक अशी 200 पेजेस वही मुलांना आवर्जून लागते आणि गृहपाठसाठी एक वही अशी वही लागते. मग 6 विषयांच्या 6 वह्या, 6 विषयांच्या गृहपाठच्या 6 वह्या, एक्स्ट्रा 1-2 वह्या, म्हणजे साधारण एका मुलाच्या काठी आपण साधारण एक डझनभर वह्या लागतील अशा पद्धतीने आपण आपलं बजेट नोंदवून ठेवा, आपण आपल्या बजेटची जुळणी करून ठेवा.
आपण कोणत्या शाळेत घालणार आहोत, त्या शाळेचा युनिफॉर्म काय आहे, तो कुठं मिळतो याची खात्री करून तो सुद्धा खरेदी करून ठेवायला काहीच हरकत नाही. बऱ्याचदा असं होतं की शाळा सुरू होऊन बरेच दिवस झाल्यानंतर सुद्धा पालक दाखला अजून जमा करत नाहीत. तर या सगळ्यामुळं शाळेला सुद्धा नाहक मानसिक त्रास होतो, शाळेतल्या शिक्षकांना विनाकारण त्रास होतो, शाळेचं जे रेकॉर्ड असतं ते रेकॉर्ड खोळंबलं जातं. त्यामुळं आपला मुलगा मुलगी ज्या शाळेतून येणार आहे त्या शाळेतून दाखला घेऊन येणं आणि तो वेळेत शाळेत जमा करणं या गोष्टीसुद्धा पालकांच्यासाठी तितक्याच महत्त्वाच्या आहेत. त्यामुळं ही महत्त्वाची गोष्ट अगदी नोंद घेऊन ठेवा. पुढची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं मूल हे घरात आपलं एकट्याचं एकटं असतं, ते लाडकं असतं. पण या काही दिवसांमध्ये त्या मुलाची मानसिकता अशी करून ठेवा की शाळेत गेल्यावर, बाळा तू घरात एकटा आहेस पण शाळेत गेल्यावर 50 घरची 50 मुलं आलेली असतात, तर या सगळ्या मुलांशी तुला जुळवून घ्यावं लागणार आहे, या सगळ्या मुलांच्या बरोबर तुला हसत खेळत वागावं लागणार आहे. त्यामुळं घरात सुद्धा असं मैत्रीपूर्ण वातावरण मुलांना कसं मिळेल, मुलं एकमेकांमध्ये कसे मिसळतील या दृष्टीनं थोडेफार प्रयत्न असू द्यात. म्हणजेच आपलं मूल जिथं खेळायला जातं तर त्या खेळणाऱ्या मुलांशी कसं जमवून घेतं, शेजाऱ्यांशी कसं जमवून घेतं, या नकळत छोट्या छोट्या गोष्टी त्यांच्या मनावरती नक्कीच बिंबवून ठेवा. आणि आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे व्हिडिओच्या शेवटी अत्यंत महत्त्वाची गोष्ट पालकांनी आवर्जून करायला पाहिजे ती म्हणजे बऱ्याच घरात आपण असे संवाद ऐकतो की मुलं जेव्हा दंगा करतात तेव्हा पालक त्या मुलाची समजूत घालताना म्हणतात, आता शाळा सुरू होती, बघ बघ कसा तुला शाळेत नेऊन डांबतो, सकाळी 9ला गेला का नाही घरातनं, संध्याकाळी 6 वाजताच घरला येशील बघ. ती ज्या अर्धा तास चालू होत्या शाळेतलं, मग शाळा चालू होत्या, मग 11 ते 5 बस, तुला कोणच सोडणार नाही. आणि मॅडमला बी जाऊन सांगणार आहे, वाईस जरा काय चुकलं की ह्याला हाना, ह्याला पडोस्तोर हाना, ह्याला सोडूच नका, असा चांगला ह्याला डांबूनच ठेवतो बघ, तुला वाटच बघतो, आता शाळा सुरू होणार आहे तुझी. अशी वक्तव्य जेव्हा पालक करतात तेव्हा मुलांच्या मनावर नकळतपणे हा संस्कार होतो की शाळा म्हणजे आनंद देणारं ठिकाण नाही, तर शाळा म्हणजे कुठंतरी विद्यार्थ्यांना डांबून ठेवण्याचं ठिकाण आहे. आणि या अशा वाक्यांमुळं नकळतपणे मुलांच्या मनात शाळेबद्दल अनास्था निर्माण होते. या अशा वाक्यांमुळं नकळतपणे मुलं शाळेला घाबरतात. शाळा म्हणजे काहीतरी एक बागलबुवा वाटतो आणि त्यातला आनंद नाहीसा झाल्यामुळं आपोआपच मुलांच्या मनात जी शाळेबद्दलची गोडी असते त्या गोडीला आपण सुरुवातीलाच कुठेतरी सुरुंग लावतो आणि त्यामुळं मग त्याची सुरुवात या निगेटिव्ह वातावरणातून, निगेटिव्ह विचारामधून सुरू झाल्यामुळं त्याचा परिणाम ओव्हरऑल त्याच्या मनावरती होतो. त्यामुळं कृपा करून शाळा सुरू होणार आहे या पार्श्वभूमीवर आपलं मूल जास्तीत जास्त शाळेत कसं रमणार आहे, तिथं त्याच्या आवडीच्या गोष्टी कशा मिळणार आहेत, मित्रमैत्रिणी, खेळ, विद्यार्थी, वेगवेगळे सवंगडी, सगळ्या त्याच्या आवडीच्या गोष्टी कशा मिळणार आहेत या दृष्टीनं मुलांच्या मानसिकतेची तयारी आपण करून घ्या.
यासह अनेक गोष्टी अशा असतात की ज्या पालकांनी मुलांच्यासाठी करणं गरजेचं असतं. तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या गोष्टी कशा वाटल्या त्या मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, तुमच्याजवळ जरी असे काही मुद्दे असतील ना की शाळा सुरू होण्यापूर्वी अजून काय तयारी करून घ्यायला हवी, तर ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा की ज्याचा फायदा आपल्या सगळ्या पालकांना होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा नवीन शाळेत प्रवेश घेणार आहात शाळा प्रवेशासाठी आणि पालक बंधू भगिनींनो, तुम्हाला सुद्धा येणाऱ्या शैक्षणिक वर्षासाठी मनपूर्वक हार्दिक हार्दिक सदिच्छा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.